Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी विधानसभेची निवडणूक आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना जी चालू आहे त्या योजनेचा लाभार्थ्यांना आणि लाभ घेणाऱ्या महिलांचे येथे एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. आपण पाहू या ठिकाणी अ, त्यांचा जो अंदाज होता की चार ते पाच हजार अ, स्त्रिया येतील इथं, परंतु या ठिकाणी भरगच्च असा हॉल भरलेला आहे, बाहेरही हॉल भरलेला आहे. आपण पाहू शकता या महिलांसाठी या ठिकाणी सेल्फी पॉईंट सुद्धा के- ठेवलेला आहे. या ठिकाणी अनेक अनेक मनोरंजनाच्या ग- अ, या ठिकाणी ज्या काही गोष्टी आहेत त्या पण सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जवळजवळ सात ते आठ हजार महिला आतापर्यंत आलेल्या आहेत. अजूनही महिला येण्याचा जो क्रम आहे तो चालूच आहे. अ, आज प्रताप पाटील चिखलीकर हे अ, खासदारकी लढवणार अशी चर्चा होती, परंतु खासदारकी न लढवता आमदारकी लढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असं आजच्या या कार्यक्रमावरून वाटतं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यातील महिला वर्गात अतिशय लोकप्रियता झाली आहे. आज भाजप महिला प्र आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या नियोजनात लोहा पारडी येथील विक्की गार्डनमध्ये लाडकी बहीण स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर व महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ या मेळाव्यास महिलांचा अभूतपूर्व अविस्मरणीय गर्दी पाहून प्रभावित झाल्या. नियोजन शिस्तबद्धता पाहून आयोजक प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या नेतृत्व व पक्ष संघटन गुणाचे त्यांनी तोंड भरून कौतुक केले. मेळाव्यास प्रमुख उपस्थिती म्हणून प्र विधान परिषदेचे गटनेते प्रवीणजी दरेकर, महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांची विशेष उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर होते. व्यासपीठावर पक्षाचे प्रवक्ते गणेश हाके, ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले, लोहा विधानसभा प्रमुख प्रवीण पाटील चिखलीकर, आर पी आयचे प्रदेश उपाध्यक्ष विजय सोनवणे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य माणिकराव मुकदम, बाळू खोमणे, छत्तीसगडचे भारतीय जनता पार्टी लोहा विधानसभा प्रवास प्रभारी भारत मटियारा, माजी नगराध्यक्ष किरण वट्टमवार, केशवराव मुकदम, दत्ता वाले, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख मारुती पांढरे, तालुकाध्यक्ष आनंदराव पाटील शिंदे, कंधार तालुकाध्यक्ष किशनराव डफडे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश राठोड, युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अनिल पाटील बोरगावकर, महानगर सरचिटणीस विजय गंभीरे, महिला मोर्चाच्या डॉक्टर शीतलताई भालके, कंधार तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट औरादकर, लोहा तालुकाध्यक्ष मामेडवार बागडेताई यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
अध्यक्ष आदरणीय चित्राताई वाघ, व्यासपीठावर आसनस्थ असणारे आपल्या सगळ्यांचे लोकनेते आदरणीय साहेब, व्यासपीठावर सर उपस्थित असणारे प्रवीणजी साले, उपस्थित किशोरबाबू देशमुख, शीतलताई भालके, आमच्या दोन्ही तालुक्याच्या अध्यक्ष, महिला मोर्चाचे फादरवाडीचे, ज्यांच्या आयोजनातून हा सुंदर कार्यक्रम होतोय.
चौदा जागेवर निवडून देणाऱ्या या सगळ्या माझ्या भगिनी आहेत आणि मी या भगिनीला सांगायला नमन करतो. कालच्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला. प्रत्येक बूथवर आठ दहा मतं जर वाढली असती तर माझ्यासारखा कार्यकर्ता परत लोकसभेत गेला असता आणि जिल्ह्यातील चित्र वेगळं राहिलं असतं. दुर्दैवानं माझा पराभव झाला. या राज्याचे नेते, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की प्रतापराव, आता लोहा आणि कंधार विधानसभेची निवडणूक तुम्हाला लढायची, तुम्ही पुढे जा, निवडणूक लढा, तुम्ही लोहा कंधारमधलं जिंकून या आणि बाकीचं माझ्यावर सोडा. हा संदेश देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिला. दुर्दैवानं लोकसभेचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. लोकसभेची जागा रिकामी झाली आणि लोकसभेची जागा रिकामी झाल्याच्या नंतर पोटनिवडणुकीचं वारं सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चर्चा सुरू झाली की आता नांदेडला जर पोटनिवडणूक लागली तर ती पोटनिवडणूक प्रताप पाटील चिखलीकरांना लढली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका नांदेड लोकसभा लोकसभा मतदारसंघातली मंडळी घेतली. माझी परवा दरेकर साहेबांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की आता लोकसभा लढायची का विधानसभा लढायची? मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की आपण आदेश द्या, तो आदेश मला मान्य राहील, पण एकदा कंधार आणि लोहामध्ये संधी मला मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी.
मला खात्री आहे, कोण काय म्हणते याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. या मतदारसंघातला मतदार अतिशय चाणाक्ष मतदार आहे. लोकांना असं वाटतंय की कंधार लोह्याची मतदार ही प्रयोगशाळा आहे. कोणी या माध्यमातून निवडणूक लढवतं, कोणी त्या माध्यमातून निवडणूक लढवतं. मागच्या वेळेच्या विधानसभेला आम्ही चूक केली आणि घरातला उमेदवार म्हणून फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीला एका आमदाराला निवडून दिलं. आमदारांनी भारतीय जनता पक्षाच्या सोबत गद्दारी केली आणि आज पैशाच्या जोरावर निवडणूक लढवण्याची या ठिकाणी भाषा करताय. इथं बसलेल्या जनतेच्या साक्षीनं सांगणार आहे, प्रताप पाटलांनी उभा केलं होतं म्हणून लोकांनी मतदान केलं. प्रताप पाटील मागे नसता तर डिपॉझिट केलं असतं. अरे तुमच्याजवळ किती पैसे राहू द्या, कंधारची जनता काम करणाऱ्याच्या पाठीशी राहते हे मी सांगण्याची आवश्यकता.
हा हात मान्यवरांनी पहिल्यांदाच पाहिला असेल, पण ती लोहा आणि कंधार या मतदारसंघांची पारंपरिक उपाध्यक्ष भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र आणि त्याचबरोबर सौ शोभाताई बगडे, सुनंदा वंजे, रेखा मामीलवाड, महिला खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांचा सत्कार खाली.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.